आमचे या विभागातील माजी नगरसेवक विकास रेपाळे आणि नम्रता भोसले जाधव यांच्या वतीने गेली 15 वर्ष ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला जातो. त्या निमित्ताने एक गेट टुगेदर ज्येष्ठ नागरिकांचं या ठिकाणी असतं आणि त्या गेट टुगेदरमध्ये पावसाळ्यापासून संरक्षण करण्याकरता एक छत्रीसुद्धा एक प्रेमाची भेट म्हणून ज्येष्ठ नागरिकांना दिली जाते. ज्येष्ठ नागरिक आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहे. कायम आपल्यावर मायेचं छत्र, एक संस्काराचं छत्र त्यांनी ठेवलेलं आहे आणि त्यांचा मान सन्मान करणं, त्यांचा सत्कार करणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. आणि या भावनेतून या कार्यक्रमाचं आयोजन विकास रेपाळे आणि नम्रता भोसले या ठिकाणी करत असतात. मी त्यांचं प्रथम या ठिकाणी कौतुक करतो आणि या ज्येष्ठ नागरिकांना सुद्धा शुभेच्छा देतो.
सरकारने योजना अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना आणल्या आहेत, त्यांचे फायदे फक्त ग्रामीण भागातील ज्येष्ठांना होतं असं दिसतंय. शहरी भागातील जे जनता आहे त्यांच्यासाठी वेगळे कुठले आता नवीन सरकार
अनेक ज्या सरकारी योजना आहेत त्या वयोश्री असेल आणि इतर काही योजना असतील त्या सर्व योजनेचा लाभ घेण्याचा ठाणे महानगरपालिकेतर्फे सुद्धा आपण अनेक योजना आयोजित आपण करतो. 60 वर्षावरील विधवा महिलांना अनुदान देतो. जिल्हा परिषदेतर्फे वयोश्री योजना आपण सुरू केलेली आहे. ज्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजनांचा लाभ देण्याचे जे प्रयत्न आहे आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो आणि शिवसेनेच्या माध्यमातून या सर्व योजना शाखांच्या माध्यमातून आम्ही सर्व नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचवत असतो.
आनंद आश्रम या ठिकाणी महत्त्वाच्या बैठका पार पडल्या, वेगवेगळ्या विधानसभा निहाय बैठक, या महानगरपालिकेच्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि त्या अनुषंगाने अशा निवड.
बघा, शिवसेना 24/7 काम करत असते. 365 दिवस शिवसेना काम करत असते. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर ठाणे जिल्ह्यामध्ये समाजसेवेचा जो मूलमंत्र आहे तो एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाकडे सातत्याने तो पुढे नेलेला आहे. या शिवसेनेची सत्ता गेले कित्येक वर्ष या ठाणे महानगरपालिकेवरती आहे. त्यासाठी आम्हाला निवडणुका आल्या म्हणून बैठका घेण्याची काही गरज नाही आहे, परंतु आम्ही नेहमीच्या कामकाजाचा हा भाग आहे. सातत्याने आम्ही आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करत असतो. पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचे कार्यक्रम नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं मार्गदर्शन त्या ठिकाणी करत असतो आणि त्याकरता आजच्या निवडणुका होत, आजच्या जे काही बैठका आहेत त्या आजच्या बैठका त्यासाठी घेण्यात आल्या होत्या.
तर अजून कुठल्या प्रकारचे संकेत दिसत नाही की एकत्र लढायचं की वेगवेगळं, परंतु शिवसेनेची तयारी अतिशय जोरात दिसत आहे.
हे बघा, महायुती म्हणून लोकसभा लढल्यात, विधानसभा आम्ही लढलेल्या आहेत आणि महायुती म्हणून आम्ही महानगरपालिका निवडणुका सुद्धा आम्ही लढणार आहोत. महायुती हा नेत्यांचा निर्णय आहे, नेते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
शकता या ठिकाणी आता ज्येष्ठ नागरिक पुरुष गटातर्फे या ठिकाणी खेळले जात आहे. हा इथे इथे काका इथे हा
उपस्थित सर्वांना या छत्रीचं एक वैशिष्ट्य सांगून ठेवतो. या छत्रीवरती एक प्लास्टिकचं कव्हर आहे. ते कव्हर हाताने मागे ढकलायचं, म्हणजे वरती अशी तुम्हाला छोटी बाटली दिसेल आणि मग छत्री उघडायची. छत्री बंद केल्यानंतर पुन्हा ते कव्हर अख्ख्या छत्रीवरती येतं. ही छत्री जर तुम्ही जपून वापरली तर वर्षानुवर्ष टिकेल एवढी ती मजबूत आहे. त्यामुळं अगदी निश्चिंत राहा, आनंदाने छत्रीचा वापर करा आणि प्रत्येकाने या छत्रीचा स्वीकारही करा.
आ हो चचा आवा हो, या या काका इकडे पुढे. हा बस, चाचा कहाँ रह गया? चाचा का छत्री लेके जायत रह गया. समोर समोर आपण मोबाईल मागे घेऊ शकता आपण. हा
तिथने येणार नाही छत्रीचं वाईट.
या मागे या थोडस, अमर ये ना थोडा मागे.
तेच बोलतो, या मागत राह. बस बस, थोडा खालती हा. चेहरा वाईट म्हणजे खराब येतं रे.
आपण पाहू.